नमस्कार. आज आपण पुण्याच्या एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे पुरंदरला प्रस्तावित असलेलं नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ. तर अ, मुळात प्रश्न हा आहे की सध्याचं जे लोहगाव विमानतळ आहे ते पुरेसं का नाहीये आणि या नवीन प्रकल्पाची गरज नेमकी काय आहे, त्यावर जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. आता कसं आहे, सध्याचं जे लोहगाव विमानतळ आहे ना, ते अम, खरं तर भारतीय हवाई दलाचं केंद्र आहे.
एअरफोर्स बेस आहे तो.
अच्छा. त्यामुळे आंतरराष्ट्रीय उड्डाणांवर तिथे साहजिकच काही मर्यादा येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रवासी संख्या, ती खूप झपाट्याने वाढतीये पुण्याची.
हं. हं.
पण तिथे विमानांसाठी पार्किंग बेस फक्त आठ आहेत.
फक्त आठ?
हो. त्यामुळे मग नेहमी गर्दी होते, उड्डाणांना उशीर होतो. म्हणजे पुणे ज्या वेगाने वाढतंय ना, त्याला आता एक स्वतंत्र मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळ हवंच. गरज अगदी स्पष्ट आहे.
बरोबर. आणि म्हणूनच मग पुरंदर तालुक्यात हे नवीन विमानतळ येतंय.
हो.
याचं नाव छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असं ठरलंय, कारण त्यांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर झाला होता.
अगदी.
काय खास आहे मग या नवीन विमानतळाबद्दल? म्हणजे काय वेगळेपण असेल याचं?
हे ग्रीनफील्ड विमानतळ असेल.
ग्रीनफील्ड म्हणजे?
म्हणजे पूर्णपणे नवीन जागेवर सगळं काही नव्याने बांधायचं, स्क्रॅचपासून.
ओके.
ही जागा पण खूप मोठी आहे, जवळपास दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर.
बापरे, दोन हजार आठशे हेक्टरपेक्षा जास्त.
हो, आणि इथे दोन समांतर धावपट्ट्या म्हणजे रनवेज असतील, प्रत्येकी चार हजार मीटर लांबीच्या.
चार किलोमीटर लांबीच्या दोन धावपट्ट्या.
हम्म, आणि विमानं पार्क करण्यासाठी म्हणजे ॲप्रनवर शंभरहून अधिक विमानं एकावेळी थांबू शकतील एवढी मोठी जागा असेल.
शंभरहून अधिक विमानं म्हणजे क्षमता प्रचंड आहे. प्रवासी किती वर्षाला?
याची अंदाजित क्षमता आहे वर्षाला साडेसात कोटी प्रवासी हाताळण्याची, सेव्हन्टी फाईव्ह मिलियन.
साडेसात कोटी? ही तर खूपच मोठी क्षमता झाली.
हो, भविष्याचा विचार करूनच नियोजन आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा प्रकल्प पीपीपी मॉडेलवर आधारित असेल, सार्वजनिक खाजगी भागीदारीतून.
म्हणजे सरकार आणि खाजगी कंपन्या मिळून काम करतील.
बरोबर, गुंतवणूक आणि व्यवस्थापन दोन्हीमध्ये.
आणि इथे एक मोठं कार्गो टर्मिनल म्हणजे मालवाहतुकीसाठी केंद्र उभारणार आहेत असंही ऐकलंय.
हो, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
पुण्याच्या अर्थव्यवस्थेसाठी याचं काय महत्त्व असेल? म्हणजे कोणाला जास्त फायदा होईल याचा?
याला एक मोठं कार्गो हब बनवायची योजना आहे. याचा थेट फायदा स्थानिक शेतकऱ्यांना होऊ शकतो.
शेतकऱ्यांना कसा?
म्हणजे त्यांची उत्पादनं आहेत ना, जसं की द्राक्ष, डाळिंब, फुलं, भाजीपाला, हे सगळं देशातल्या बाजारात किंवा परदेशात पाठवणं खूप सोपं होईल.
अच्छा, म्हणजे निर्यातीला चालना मिळेल.
अगदी, आणि त्यामुळे रोजगाराच्या संधी पण वाढतील. याशिवाय अजून दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे विमानांची देखभाल दुरुस्ती, ज्याला एम आर ओ म्हणतात.
मेंटेनन्स, रिपेअर आणि ओव्हरहॉल.
बरोबर. आणि दुसरं म्हणजे वैमानिक प्रशिक्षण संस्था, एफ टी ओ.
Flying training organisation. पुण्यात इंजिनिअरिंगचं शिक्षण चांगलं आहे, त्यामुळे यासाठी कुशल लोक मिळायला मदत होईल.
हे सगळं तर उत्तम आहे, पण कनेक्टिव्हिटीचं काय? म्हणजे विमानतळापर्यंत पोहोचायला सोपं असेल का? मार्ग कुठले असतील?
हो, कनेक्टिव्हिटीवर पण लक्ष दिलंय. म्हणजे विमानतळाला सहा वेगवेगळ्या मार्गांनी जोडायची योजना आहे.
सहा मार्ग कोणते?
त्यात आपले राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीस आणि पासष्ट आहेत, एन एच फॉर्टी एट आणि N H sixty five.
Okay.
आणि हडपसर आणि आसपासचा जो औद्योगिक पट्टा आहे, त्याला जोडणारा एक स्पेशल रिंग रोड पण प्रस्तावित आहे.
अच्छा, रेल्वे किंवा मेट्रोचं काही नियोजन आहे का?
हो, रेल्वे आणि जी प्रस्तावित मेट्रो आहे त्याने पण विमानतळाला जोडण्याच्या योजना आहेत, त्या सध्या विचाराधीन आहेत.
हे कागदावर सगळं प्रभावी दिसतंय खरं, पण एवढे सगळे कनेक्टिव्हिटीचे मोठे प्रकल्प वेळेत पूर्ण होणं हे एक आव्हानच असतं, नाही का?
तुमची शंका अगदी बरोबर आहे. मोठ्या प्रकल्पांमध्ये वेळेचं आणि समन्वयाचं आव्हान हे असतंच.
आता या प्रकल्पाची मालकी कोणाकडे असेल आणि व्यवस्थापन कोण पाहणार आहे?
यासाठी एक स्पेशल पर्पज व्हेकल, म्हणजे एक खास कंपनी बनवली आहे, P I A L, Pune Purandar International Airport Limited.
P I L, okay.
यात सर्वात मोठा वाटा एकावन्न टक्के सिडकोचा असेल, शहर नियोजन प्राधिकरण.
हम्म
त्यानंतर एकोणीस टक्के हिस्सा एम ए डी सीचा असेल, जी मुख्य नोडल एजन्सी आहे विमानतळ विकासासाठी.
राईट.
आणि उरलेले तीस टक्के एम I D C आणि P M R D A यांच्यात विभागलेले आहेत.
म्हणजे सगळ्या महत्वाच्या संस्था यात एकत्र आल्या आहेत.
हो.
पण या प्रकल्पाचा प्रवास तसा सोपा नव्हता ना? म्हणजे सुरुवातीला काही आव्हानं होती असं ऐकलं होतं.
हो, खरंय. अगदी सुरुवातीला म्हणजे दोन हजार दोनमध्ये चाकणजवळ विमानतळाचा प्रस्ताव होता.
हो, आठवते थोडं.
पण तिथे स्थानिक विरोध खूप झाला, त्यामुळे तो प्रस्ताव पुढे नाही गेला. मग दोन हजार सोळामध्ये पुरंदरची जागा निश्चित झाली.
पण इथेही काही विरोध झाला होता ना, जमीन मालकांचा?
बरोबर. तिथेही जमीन मालकांच्या विरोधामुळे म्हणजे दोन हजार वीसच्या आसपास भूसंपादनाची चर्चा थांबली होती काही काळ.
मग आता काय परिस्थिती आहे? म्हणजे प्रकल्प पुन्हा सुरू झालाय का? भूसंपादनाचं काय झालं?
हो, आता चांगली बातमी ही आहे की मार्च दोन हजार पंचवीसमध्ये राज्य सरकारने पास थ्रू मेथड वापरून भूसंपादनाला मंजुरी दिली आहे.
पास थ्रू मेथड म्हणजे काय नक्की?
म्हणजे सरकार थेट जमीन विकत घेण्याऐवजी जमिनीच्या बदल्यात विकसित जागेचा काही हिस्सा किंवा दुसरे फायदे मूळ मालकांना देते.
अच्छा, म्हणजे एक वेगळा पर्याय शोधलाय.
हो, आणि एम I D सीने त्याप्रमाणे भूसंपादनाची प्रक्रिया आता सुरू केली आहे. त्यामुळे आपण म्हणू शकतो की प्रकल्प परत मार्गावर आला आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर पुण्याच्या वाढत्या गरजा भागवण्यासाठी पुरंदरमध्ये एक मोठं आधुनिक विमानतळ आकार घेतंय. प्रवासी आणि माल वाहतूक दोन्हीवर भर आहे आणि कनेक्टिव्हिटीचंही नियोजन आहे.
बरोबर.
पण भूसंपादनासारखी आव्हानं अजून पूर्णपणे संपलेली नाहीयेत असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.
कोणत्याही मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पात विकासाची गरज आणि स्थानिक लोकांच्या चिंता, त्यांच्या जमिनी, त्यांचं पुनर्वसन या सगळ्यामध्ये समतोल साधणं हे खूप महत्त्वाचं आणि तितकंच आव्हानात्मक असतं. ते आव्हान इथेही आहे.
नक्कीच. तर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय की हा केवळ एक विमानतळ प्रकल्प म्हणून राहील की यामुळे भविष्यात पुणे आणि आसपासच्या परिसराच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला काही अनपेक्षित वेगळी वळणं मिळतील, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.